सरकारी शाळांसाठी सुरक्षा रक्षक किंवा हाऊसकीपिंग कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची तरतूद नाही, याकडे मयेचे आमदार प्रेमेंद्र शेट यांनी लक्ष वेधले. नूतनीकरण केलेल्या बहुतेक शाळांमध्ये सीसीटीव्ही, प्लेरूम, लायब्ररी इत्यादी आहे, तर सुरक्षा आणि हाऊसकीपिंगची कोणतीही तरतूद नाही. मात्र मुख्याध्यापक दररोज शाळा स्वच्छ करण्यासाठी कामगार ठेवू शकतात, असं मुख्यमंत्र्यांनी सोमवारी सभागृहात सांगितलं. ऑगस्टपर्यंत सुरक्षा आणि हाऊसकीपिंगसाठी धोरण तयार करणार असल्याचं त्यांनी पुढे सांगितलं.
शाळेत जवळपास 350 भुरगे आहा आनी ती सरकारी प्राथमीक शाळा आसा. तिका 32 रूम आहा. दिल्लीत आसलेले शाळेक इतके रूम आसचे ना अशें म्हाका दिसता, कारण जे मॉडल सांगतात हायस्कुलाचे आनी शाळेचे, ते प्राथमीक शिक्षण हें मुळाव्या भाशेंत जावचें आनी ताच्या खातीरच अशा पद्दतीचो ग्रीन स्कूल कन्सेप्ट. 32 रूम आहा आनी 21 टॉयलेट आहा. हांव दिल्लीन गेन्ना तेन्ना पळयलें, दोनूय टॉयलेट ना शाळेंनी. ओके, त्या ती पयल्यान पयलीं म्हणजे तुवें अभिनंदन केलें डिपार्टमेंटाचें, बरी शाळा बांदला, सीसीटीव्ही, परत कॅबीन सगळी वेगवेगळी, प्ले रूम तांकां, लायब्ररी, इतकें बरें आसा. तूं केन्ना तरी म्हाका दिसता विरोधांतल्या आमदाराकूय व्हरोन, म्हणजे जे दिल्ली मॉडल बीन म्हणटा पळय न्ही.
गेले आमी, हांव प्रश्न कोताय हा हा.
आसा मरे, बरें.
गेले आमी.
अरे बस. स्पीकर सर, हांगा प्रश्न आसा कारापूर शाळेचो. अरे बस.
उलय रे. मागीर उलय रे.
स्पीकर सर बस.
मागीर उलय रे.
स्पीकर सर, बस म्हणून सांग.
बरी गजाल. बरी गजाल जाल्यार ती तरी वचून पळोवया न्ही.
बटन दामला मरे, मागीर उलय मरे तूं.
स्पीकर सर, स्पीकर सर, हांव मागता की एकदां म्हणजे दिल्ली मॉडल, दिल्ली मॉडल म्हणटा पळय न्हू, तेंच्यांनी आमचे गोंयांत प्राथमीक शाळा कश्यो आसता, थोड्यो उरल्या आसतल्यो, हांव ना म्हणना. 700 शाळा आसल्यो, 700, जवळपास 350 सुमार शाळा ज्यो पळय न्ही, म्हणजे 200 250 बंद पडल्यो आनी भितरल्यो आतां थोड्यो रिपेर करपाच्यो उरल्या, 20% रिपेर करपाच्यो उरल्या. हांव सांगता, हांव सांगता, राव. ताज्या पयलीं तेज्या प्रश्नात, अरे तेज्या पयलीं तेज्या प्रश्नाचो उत्तर दिता हांव.
न्ही.
स्पीकर सर, ताज्या प्रश्नाचे पयलीं उत्तर दिता हांव. बाब पेमेंट शेट हांच्यांनी विचारला त्या प्रमाणे, आमच्या पॉलिसीच्या प्रमाणे खरें आमकां सेक्युरिटी आनी हावसकिपींग स्टाफ हो आजून सुद्दां आमी तसो पॉलिसी प्रमाणे प्रायमरी शाळेक नासलो, प्रायमरी शाळेक आमी दिवंक नासलो, सेक्युरिटी दिवंक नासले आनी हावसकिपिंगूय दिवंक नासले. बट हावसकिपींग कोण करी? हावसकिपींग तोच हेडमास्टर कोणाक तरी नियर बाय त्या गांवांतल्या एखाद्या महिलेक एपॉयंट करी आनी तिका पर डे बेसिसाचेर तिका पेमेंट दी, अशी स्कीम आसली ती पयलीं. मागीर तिका खंय तरी 8,000 रुपया पयलीं, पयलीं 1,000 रुपया दी, मागीर 2,000 रुपया दी. मागीर आमचें सरकार आयल्या उपरांत तिका हांवें 8 काय 10,000 रुपया 4000 रुपया आसले ते वाडयले आमी, वाडोवन आमी ते 8000 काय कितें तरी केले. हय, कारण ती फक्त जाताली कितें, सकाळी फुडें येवप, क्लीन करप आनी तिणी घरा वचप. ती फूल टायम थंय नासताली. She is not MTS. किंवा ही स्कीम ही पयलीं पासून चलताली. 8 4000 रुपया आसले ते 8000 रुपया केले, 2 वरां तिणी काम करून घरा वचप. बट तुजी शाळा जी आहा पळय न्ही, अशा पद्दतीच्यो जिचो नंबर आमी म्हणटा की सफिशियंट, जेका चड वर्ग आसा, जेचो नंबर चड आसा, हाजो विचार करून ताका चड हावसकिपींग स्टाफ दिवपाची आनी इवन दो थंय CCTV बीन आसा म्हणून थंय सेक्युरिटी बी घालपाची, अश्यो ठरावीक शाळा म्हणजे तालुक्यान म्हाका दिसता प्रत्येक तालुक्यान वेगवेगळ्यो मराठी प्राथमीक शाळा किंवा कोंकणींतली शाळा आसतली, त्या ती त्या शाळांक बुस्ट दिवपा खातीर अशा पद्दतीचे हांव एक स्कीम जी आहा पळय न्ही, किंवा ताका बेगिनात बेगीन प्रोविजन करून तुका सेक्युरिटी आनी हावसकिपींग हे दोनूय, म्हणजे डायरेक्टरान फाटले फावटी तुवें जेन्ना प्रश्न रेज केल्लो, डायरेक्टरान ऑलरेडी फायल घातल्या. हांवें एडमिनिस्ट्रेटीव एप्रुवल दिवनूय बी तेजे फायनान्शियल एप्रुवला खातीर फायल गेल्या. बट एका म्हयन्या भितर आमी ह्या ऑगस्ट म्हयन्या भितर विशय सोंपयता आनी तुका हावसकिपींग आनी सेक्युरिटी कशा पद्दतीन दिवपाची एक पॉलिसी डिजायन करता आनी ती दिता. बट ती शाळा ही मेनटेन करप तशी एकंदर PTA आनी तूंय बी इंट्रस्ट घेता. आमच्या GSIDCन खूब बरी शाळा बांदला, परिसरांतले सगळे पेरंट थंय इनवॉल्व जाता. तेजेच फिडींग स्कूल जेंच्यांनी घेतला पळय न्ही, ताका आतां हांव एक कंपल्सरी करता की पांचवेक एडमिशन त्या शाळेंतल्या म्हणजे 70% भुरग्यांक तरी मिनिमम फिडींग स्कूल म्हणून जेंच्यांनी परमिशन पयलीं घेतला तांच्यांनी तांकां पांचवेक दिवकूच जाय हें कंपल्सरी करता. म्हणजे लाँग रन जाल्यार जाता कितें, मागीर आमच्यो अश्यो शाळा ज्यो आहा पळय बंद पडटा. जेंच्यांनी ही फिडींग स्कूल म्हणून दाखयला, आपले प्रायमरी फिडींग स्कूल म्हणून ही शाळा दाखयल्या पळय न्ही, तांच्यांनी ताका एडमिशन कंपल्सरी दिवपाक जाय हें हांव तो एग्रीमेंटूय करून घेता. आनी ही शाळा एक बरी मॉडल स्कूल म्हणून आमकां युरी बीन केन्ना तेवटेन दाखोवया.
बरें, नांव गेलां बरें. जा बरें.